शिवसेनेच्या मंत्र्यांना अजित पवारांची ॲलर्जी, अजितदादा आणि शिवसेनेत दुरावा, नेमकं काय घडलंय? महायुतीतले पक्के दोस्त शिवसेना आणि राष्ट्रवादीतले राजकीय संबंध फारसे सुरमधुर राहिले नाही. शिवसेनेचे मंत्री भरत गोगावलेंनी आज मंत्रालयातल्या दालनात कामकाज सुरू केलं. त्यांच्या दालनात फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचा फोटो होता, पण अजितदादांचा फोटो दिसत नव्हता. अजित पवार शिवसेना रोचत नाही का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. रोजगार हमी मंत्री भरत गोगावलेंनी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारला. सध्या असलेले गोगावलेंनी दालनात गणेश पूजन केलं. यावेळी सगळ्यांनाच एक गोष्ट प्रकर्षाने खटकली. गोगावलेंच्या दालनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या तसबीरच्या भिंतीवर फोटो होते, पण उपमुख्यमंत्री अजित पवारांची तसबीर मात्र तिथं नव्हती. विधानसभा निवडणुकीपासून राष्ट्रवादी आणि शिवसेनेत वाटतं तेवढं सख्य राहिलं नाही. अजित पवारांनी शिवसेनेची बॉर्निंग पॉवर संपवण्याचा आरोप नेहमीच होत राहिला आहे. आता मंत्रिपद वाटपाती अजित पवारांमुळे शिवसेनेला महत्वाची खाती मिळाली नाही, अशी शिवसेनाची भावना आहे. त्यातच आज भरत गोगावलेंनी अजित पवारांचा फोटो दालनात लावलेला दिसला नाही. ही बाब माध्यमांच्या नजरेतून सुटली नाही. यावर गोगावलेंना विचारलं असता त्यांनी गोलमोल उत्तर दिले. महाविकास आघाडीतून सरकारमधून बाहेर पडताना शिवसेना नेत्यांनी अजितदादांवर अडवणुकीचा आरोप केला होता. त्यावेळी अर्थमंत्रीपद अजितदादांकडे होतं, आताही त्यांच्याकडे अर्थमंत्रीपद आहे. गेल्या सरकारमध्ये अजित पवारांविरोधात गुलाबराव पाटलांनी आघाडी उघडली होती. शिवसेनेच्या मंत्र्यांना त्यांच्या दालनात अजित पवारांचा फोटो नकोसा वाटू लागलाय का, असा सवाल उपस्थित केला जातोय. अजित पवारांबाबत शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये राग आहे का, अशी चर्चा या निमित्ताने सुरू झाली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये अजित पवार महायुतीमध्ये राहणार की महायुतीतून बाहेर पडणार, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट अजित पवार की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.